आजच्या घडीला सरकारची सगळी यंत्रणा, जिल्हाधिकारी, तले कलेक्टर, तलाठी, ग्रामसेवक हे सगळे कामाला लागलेले आहेत. आणि काम कुठलं आहे तर सरकारने योजना घोषित केलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना जी इतर राज्यात होती ती आता महाराष्ट्रात आलेली आहे. त्यामुळे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काम सुरू आहे. बाकीच्या कामांचं काय होतं माहीत नाही, पण जसं सरकारी यंत्रणा कामाला लागली आहे तशी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची शाखा असेल, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची शाखा असेल किंवा भाजपच्या शाखा असेल, त्या शाखांमध्ये प्रचंड गर्दी होते, बँकेच्या समोर गर्दी होते, नावं नोंदवली जातात लाडकी बहीण योजनेसाठी. आता मी असंच एका शाखेमध्ये आहे, विक्रोळी ईस्टला टागोरनगर पाचमधली ही शाखा आहे आणि त्यातले हे फॉर्म आहे, हे फॉर्म गठ्ठे आहेत म्हणजे हे योजनेसाठी. आता पहिला आपण एक एक अर्ज जो आहे तो आपण पाहूयात. नाव आहे सुजाता संतोष जाधव, महिलेचं लग्नापूर्वीचे नाव सुजाता हिरामन तांबे, जन्मदिनांक तीन एक एकोणीसशे त्र्या त्र्याऐंशी आणि फोन नंबर आहे, गावाचं नाव आहे, जिल्ह्याचं नाव आहे, लांजा चिपळूण तालुका आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये यांनी खातं उघडलं आहे आणि तीन फोटो आहेत बघा, देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो आहे आणि यांचं अस्पष्ट असं दिसतंय, अदिती तटकरे यांचा फोटो आहे. म्हणजे मंत्र्यांचे फोटो आहेत, फॉर्म आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, एक दोन, हे आहे Aadhaar card, election I D आहे, इलेक्शन I D आहे, त्यानंतर आधार कार्ड आहे आणि रेशन कार्ड आहे. हां, काय काय मला सांगा बरं या याच्यामध्ये काय काय कागदपत्र?
अ, ह्या फॉर्ममध्ये ना सर, पहिलं मोस्टली आहे ना त्यांचं आधार कार्ड बघतात. आधार कार्ड असेल, त्याच्यानंतर मग त्यांचं election I D, election I डीच्या नंतर त्यांचं रेशन कार्ड, लिव्हिंग सर्टिफिकेट त्यांचं, आणि शाळा सोडल्याचा दाखला असेल, जर पंधरा वर्षच्या आधीचं इलेक्शन कार्डचं नसेल तर त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंट मागतात.
किचकट आहे म्हणतात काही विरोधक, म्हणतात खूप किचकट आहे, उगाचच काहीतरी नावाला दिलं.
नाही नाही, काही किच किचकट असा कुठल्याच कुठल्याच गोष्टी नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आधार कार्ड हे महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्या ह्या फॉर्ममध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत की तुम्हाला काय काय पा काय काय लागणार आहेत कागदपत्र. त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे आधार कार्ड, हां, आदिवास प्रमाणपत्र, जन्म प- प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, हं? ह्या झालेल्या आहेत. आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलांचे पंधरा वर्षात पूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि
एवढं सगळं असेल तर लाडकी बहीण योजना कधी मिळणार, पैसे कधी मिळणार?
होते. आणि अर्ज पैसे कधी मिळाले सर? ज्या टायमाला ह्या सगळा फॉर्म होल्या झाल्यानंतर आम्ही एक ऑनलाईन प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर करतो आणि त्यांच्या ज्या महिलांच्या आम्ही ज्या ताईंचे फॉर्म भरलेले आहेत त्यांच्याकडे त्यांचा ओ टी पी जातो, त्यांच्या मोबाईलवर त्यांचा ओ टी पी जातो.
अच्छा, त्यांच्या मोबाईलवर ओ टी पी जाणार. हां,
त्याच्यानंतर त्यांच्याकडे मोबाईलकडे आम्ही ऑनलाईन संपूर्ण भरल्यानंतर त्यांना ओ टी पी आल्यानंतर आमच्या शाखेतून शाखा एकशे एकोणीसमधून आम्ही त्यांना कॉल करतो ताईंना की ताई तुम्हाला ओ टी पी आलेला आहे का, शाखा एकशे एकोणीसमधून आम्ही बोलतोय.
तर असंच वातावरण प्रत्येक शाखेमध्ये आहे, म्हणजे शिवसेनेच्या प्रत्येक शाखेमध्ये फॉर्म भरून घेतले जात आहेत. आता विरोधकांमध्ये धडकी बसली आहे. काय म्हणतात तुमचे विरोधक, काय म्हणतात? हा, uddhav thackeray गटाची शिवसेना काय म्हणते, तुमच्याकडे बघते की नाही काय?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण म्हटलं त्याप्रमाणे साहेब, विशेष असा आहे की जे विरोधक आहेत ते देखील या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या शाखेमध्ये देखील फॉर्म वाटप चालू आहे, फॉर्म भरणं चालू आहे. आणि विशेषतः की विरोधकांना देखील या गोष्टी समजून आहेत की ह्या आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये गेले कित्येक वर्ष, अनेक वर्ष बरेच मुख्यमंत्री आले आणि गेले, परंतु हा ही अशी योजना विशेषतः महिला वर्गांसाठी कधीच दिली गेली नव्हती. परंतु या राज्याचे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून सगळ्या लाडकी बहिणी आमच्या महाराष्ट्राच्या महिला भगिनींना
लाडका भाऊ काय नाही? लाडका भाऊ पण पाहिजे ना. आता मी काही लोकांशी बोलतो, लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ का नाही?
लाडका भाऊ या योजनेसाठी आता मध्येच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते स विधान भवनामध्ये की जे विद्यार्थी आहेत त्यांचे जे शिक्षण पदवीधर वगैरे यासाठी जो काय त्यांनी त्यांना देण्यासाठी एक विशेष ती पण त्यांनी योजना आणलेली आहे. आणि आपण म्हणता त्याप्रमाणे साहेब की लाडका भाऊ ही योजना काय नाही का नाही, विशेषतः लाडकी बहीण योजनेमागे लाडका भाऊ राज्याचे मुख्यमंत्री हेच उभे आहेत.
ते मध्ये मध्ये काहीतरी मीम्स येतात की काहीतरी म- घरामध्ये रेशन नाही, मा माझा भाऊ आहे मुख्यमंत्री, माझ्या बहिणीला काय बोलायचं नाही. ठीक आहे, तो भाग वेगळा. पण या महिलांना जे आता एकनाथ शिंदे, तुम्ही सगळे अ, शिवसेनेचे कार्यकर्ते, हां, हे कॉमन मॅन आहे, तुम्ही सगळे कार्यकर्ते, काम जोरात सुरू आहे.
हा हा काम आता दहा पंधरा दिवस एवढं जबरदस्त जोरात चालू आहे की साहेबांनी ही जी सुविधा लेडीजसाठी काढलेली आहे ते एक नंबर आहे.
किती जोरात सुरू आहे काम?
म्हणजे भरपूर प्रतिसाद आम्हाला दररोजच्या आम्ही तीनशे फॉर्म तर कंपल्सरी भरतोय. सकाळी रोज रोज सकाळी दहा ते तीन पर्यंत असतं, नंतर दुपारी सुट्टी जेवायला वगैरे, परत संध्याकाळी आणि दहा वाजेपर्यंत असतो.
रोज तीनशे फॉर्म.
आणि एवढं आम्ही खूप खूप मुख्यमंत्र्याचे धन्यवाद मानतो की आत्तापर्यंत कुणी ही सुविधा लेडीजसाठी काढलेली नाही. पहिलीच वेळ अशी सुविधा आहे की एवढा प्रतिसाद भेटतोय की भरपूर, म्हणजे पंधरा दिवस झाले भरपूर लोक लेडीज येऊन सगळे फॉर्म भरतात. जे डॉक्युमेंट
पाऊस आला तर आतमध्ये जाऊ शकता, मी आतमध्ये येतो. मला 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 तुमचं नाव काय?
पाय.
माझं नाव अर्चना अभय शिंदे.
तुमचं नाव काय?
प्रेमलता जैन.
आता काही लोक म्हणतात निवडणूक आहे म्हणून पैसे देत आहे.
नाही नाही भाऊ, आम्हाला चाळीस वर्ष एव- इकडे झालं. आम्ही राज राजस्थानचं आहे, पण चाळीस वर्ष महाराष्ट्रामध्ये झालं, पण असं मुख्यमंत्री आम्ही बघितला नाही की बहिणीच्या पाठी उभे राहणार आणि असं योजना काढणार. आणि ही योजनाचे एवढे आम्ही फॉर्म भरले भाऊ की आम्ही आमचे फॉर्म कमी पडतात असं आम्हाला वाटते.
तुमचे फॉर्म कमी पडतात.
ते आम्हाला असं वाटतंय, प्रतिसाद एवढा आहे आमचा.
पण ते आता निवड नाही, पण निवडणुकांपूर्वीच का ही योजना काढली?
नाही नाही, असं काय ते असं काही नाही.
लोकसभेत हारले म्हणून?
लोकसभे हारणारी योज योजना तर ते मध्य प्रदेशमध्ये पण योजना आहे.
थांबा थांबा, ताई बोलताय.
लाडकी बहीण योजना पण आत्ताच आली आहे ना, त्याच्यामुळे आताच करणार ना ते फॉर्म भरणार,
हां
हा योजना आता निघाली तर असं करणार. आणि मध्य प्रदेशमध्ये तर पहिलेपासूनच होती.
आताच भरणार ना. आमच्या.
लाडका भाऊ म्हटल्यावरती, लाडकी बहीण म्हटल्यावरती आम्हाला सगळ्यांना त्यांनी हे केलेलं आहे आणि आरक्षण पण आम्हाला अर्ध महिलांना तिकीट वगैरे दिलेलं आहे आम्हाला त्यांच्यापासून.
अभिमान आहे आम्हाला मुख्यमंत्री.
आणि आम्ही त्यांनी आम्हाला खूप म्हणजे महिलांना लाडकी बहीण म्हणून योजना दिली आहे, वयोवृद्धांसाठी दिलेलं आहे. हे सगळं आता आम्हाला.
काल मी एका भांडूपमध्ये श- श- फिरत होतो, असंच जसं कार्यक्रम करतोय. आता माझी तुमची ओळख नाही, मी सहज तुमच्याकडे आलो, शाखा बघितली, शाखेमधल्या लोकांना विचारलं काय चाललंय. ते ती ताई म्हणत होती की आम्हाला मोफत काही नको, आम्हाला रोजगार द्या. रोजगार बरा आहे की हे दीड हजार बरं आहे?
नाही नाही, रोजगार तर आहे सगळ्यांना, पण ही पण आपलं जे आहेत त्यांना घरात ज्या बसणाऱ्या महिला आहेत काय आहेत त्यांच्यासाठी पण हे बरंच आहे ना. रोजगार पण काय आता तुम्ही आपण जर सांग सांगितलं साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, तर त्याचं पण आपण काहीतरी तरतूद करू ना.
विरोधक म्हणतात की इलेक्शन आलंय आणि सगळे पैसे चार तीन महिन्याचे पैसे इलेक्शनच्या आधी देणार, बहिणींना खुश करणार आणि मतं घेणार. मग
असं काही सुद्धा नाही, हे सगळे अफवा आहे. एक नंबरमध्ये आमचे मुख्यमंत्री काम करतायत आणि ते महिलांच्यासाठी करतायत, सगळ्यासाठीच करतायत, सगळीकडे कामं जोरात चालू आहेत. त्यामुळे हे सगळे दुसऱ्या लोकांची हे म्हणजे असे अफवा उठवलेले आहेत. असं काही सुद्धा नाही की इलेक्शनसाठी हे चाललेलं आहे म्हणून. आणि
दिले का? साडेआठ विरोधकनी स- चुनावच्या पहिले सांगितलं होतं फॉ आम्ही हां साडेआठ हजार देणार, दिले का?
त्याचं सरकार नाही आलं ना
तर सरकार नाही आलं तर तो तरी द्यायचं तर पाहिजे ना.
तरी, म्हणजे सरकार नाही आली तरी दिलं पाहिजे.
तो विरोधक मध्ये बसले आहे ना भाऊ तिकडे,
हा
विरोधकांनी पण त- के- केलं पाहिजे ना.
पाहिजे ना.
विरोधकांनी पण तुम्ही पण आठाव आवाज उठवा ना.
उलट मुख्यमंत्र्यांचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो, खूप खूप शुभेच्छा देतो त्यांना.
विरोधकांनी पण विरोधकांनी पण हे केलं पाहिजे ना. मग विरोधक.
आता मी आता थोडंसं पॉलिटी आता मी थोडंसं पॉलिटिकल बोलतो. लोकसभेमध्ये महायुतीला कमी जागा का मिळाल्या? काय चुकलं, कुठे चुकलं,
काहीतरी सुकत असेल आम.
काय चुकलं तेच विचारतो, काय चुकलं? आता तुम्हीच मतदार आहे सगळे, मतदार तुम्हीच आहे ना, जाऊन वोटिंग करता तुम्ही.
हो हो हो.
एवढी सगळी आता यंत्रणा लावली, सकाळी सकाळी दहा वाजल्यापासून की आठ वाजल्यापासून?
नाही, सकाळी दहा वाजल्यापासून
दहा दहा ते दुपारी एक वाजे, संध्याकाळी सात वाजेपर्यंत काम धंदा सोडून सगळं.
हा एक वाजे फवार.
नाही नाही घरी जातो, घरी जातो, परत संध्याकाळी जातो.
नाही नाही, घरी जाऊन परत.
सकाळी घरी करून येतो, जेंट्स बसतात, नंतर आमचं काम झालं की आम्ही बसतो फॉर्म भरायला, नंतर घरी जाऊन जेवण वगैरे कर, परत स- दुपारी साडेतीनला येतो.
पण काय लोकसभेत काय चुकलं, काय काय चुकलं नेमकं?
आता एवढं आम्हाला माहिती नाही, पण काय चुकलं तर ते माहिती नाही, पण काम तर एकनाथ शिंदे साहेब एक नंबरमध्ये करते आता सध्या तर आम्ही पण बघतोय. आणि हे महिलांच्यासाठी आतापर्यंत कुठल्या कुणी काढलं होते पहिल्यांदा.
पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिल्यांदा लाडकी बहीण योजना आहे, मध्य प्रदेशमध्ये आधी होती.
आणि लोक लेडीज लोक सगळेच नाही, सगळे जे गरीब लोक ना एवढे फॉर्म भरतात ना की काहीतरी आशा आहे म्हणून भरतात.
आता हा आपका तुमचं नाव काय?
सुनीता भोलानाथ पांडे.
सुनीता भोलानाथ पांडे. मुंबईत कधीपासून
हाँ, मुं मुंबई बहुत साल से रहती हूँ.
फॉर्म भर दिया आपने?
हाँ, फॉर्म भर दिया है.
कितना, कितना मिलेगा आपको पैसा?
अभी ये तो पता नहीं माजूम.
ठीक आहे, तुम्ही खाली प- पाऊस पडतोय आणि तुम्ही वरती आलात तरी मी तुमच्याशी बोलेल. अ, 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 तुमचं नाव काय?
मंजू त्रिपाठी.
मंजू त्रिपाठी.
त्रिपाठी.
अभी ये बताओ कि उत्तर भारतीय जो महिला है, हाँ, उत्तर भारत में बीजेपी को कम सीटें मिली, तो ये योजना है, ये योजना से क्या महाराष्ट्र में भी कम सीटें मिली थी, तो विधानसभा में इसका फायदा होगा सरकार को, यानी जो सरकार में बैठी पार्टी है?
होएगा ना.
होगा. ये, ये आपके घर में कौन कौन है?
हम लोग चार घर, हम चार लोग हम लोग हैं.
चार लोगों में वो महिला कितना है?
बस महिला दो है, लड़की है हमारी है एक, हम हैं.
तो किसका इसका फॉर्म भरा आपने?
भरा, लड़की का भरा है.
हाँ,
उसका खुद का भी भरा.
हाँ, अपना भरा है.
अपना भरा है, तो यानी दो फॉर्म भरे, एक महीने में तीन हजार रुपया.
हाँ.
हाँ, तो खुश?
खुश.
खुश.
खुश एकदम. <laughs>
नाही, आपला खुद का रहता नाही, आपल्या स्वतःचे पैसे. लेडीज पण खूप गरीब आहेत हो भरपूर. आता हे कोरोनामुळे एवढ्या लोकांचे प्रॉब्लेम, एका घ- घरातले तीन तीन लोक गेलेत, मग त्यांना कुठलं सुविधा काय? तेवढे हक्काचे पैसे असतात ना गरीब बायकांना, तेवढे दीड हजार तर दीड हजार स्वतःचे असतात ना. सगळेच नवरे पैसे बायकांना खर्च देत नाही, मग स्वतःच्या खर्चासाठी ही चांगली सुविधा काढलेली आहे.
आता ते- तीर्- तीर्थयात्रा योजना आहे, म्हणजे वयस्कर लोकांना तीर्थयात्रा कर करणार आहे. आता या सगळ्या योजना मोफत जर दिल्यावर लोकांच्या मूळ प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे, म्हणजे रोजगार नाही आहे, एज्युकेशनसाठी सरकार काम करत नाही आहे, महागाई वाढलेली आहे, सिलेंडरच्या भाव, आता तीन सिलेंडर देणार, पण तीन सिलेंडरच्या ऐवजी जर रोज सिलेंडर जे मिळतात प- प्रत्येक महिन्याला, त्याचा भाव अकराशे रुपयापर्यंत पोहोचला आहे. तर कसं म्हणजे कसं गणित?
आता ते खरं म्हणजे आता कमी करणार ना, आता काय माहिती नाही, पण ते करतील ना. म्हणजे जेवढे जे भाव वाढले तर कमी झाले पाहिजे तर करतील. आता एवढे ते लेडीजला सुविधा देतात, बाकीचे सगळे भरपूर कामं करतात शिंदे साहेब, तर ते करतील ना.
महिना देणार, तीन महिन्याच्या नंतर कोण नाही देणार ना.
हा, ते करतील. असं नाही, नाही तुम्ही बोलू नका.
तर तीन नाही नहीं, तीन महीना तो लेके देगा ना, फिर आगे तो देगा ही नहीं ना. आगे वही नौ सौ आठ सौ रुपया लेगा, बरोबर ना?
तुमच्या समोरच तुमच्या समोरच असं उत्तर आहे. बोला, त्या उत्तरात.
नाही, बरोबर आहे. आता कुणाचे विचार कसे कुणाचे, पण आम्हाला तर आमचे खूप आमचा पूर्ण विश्वास आहे शिंदे साहेबांच्यावर की त्यांनी एवढे जे काही कामं केलेत ते दिसत आहेत ना, आता सध्या पण करतायत. तो साधा माणूस म्हणजे माणसात, आमच्यासारख्या माणसात राहणारा माणूस आहे आणि सगळ्यांचे कामं करतायत. त्यामुळे आम्ही तर आता कार्यकर्ते आहे, तर आम्हाला सगळं माहित आहे. तर हे फॉर्म भरणारे कसं कुणाचे
आता असे लोक जे तुम्हाला प्रश्न विचारतील त्यांना उत्तर काय द्याल?
आम्ही सांगणार ना की आता इथून पुढे सगळ्या सुविधा देणार आहेत ते. आमदार आमचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत ना, ते सगळ्या लेडीजसाठी तर खूप सुविधा देणार आहेत, सगळ्यासाठी देणार आहेत.
अभी अभी मंजू जी ये बोल रहे थे कि तीन महीना देंगे और बाकी के नौ महीना आठ सौ नौ सौ रुपये सिलेंडर, तो कैसे ये यानी सरकार का जो कर रही है वो कैसा है?
अपने विचार से कुछ सोचेंगे, अपने विचार से कुछ सोचेंगे ऐसा मतलब.
महिन्याचे देणार नाही, तुम्ही बोलू नका, विचारला गप्प बसा.
अच्छा, इस बार विधानसभा में कौन जीतेगा, महायुति जीतेगी या uddhav thackeray की महाविकास आघाड़ी, कौन जीतेगा?
<laughs>
कोण जीतेगा?
महायुती.
काय ताई, कोण?
आमचे मुख्यमंत्री आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे एकनाथ शिंदे.
हा, आमचे मुख्यमंत्री साहेबच जिंकणार. अभिमान मला आहे त्यांचा की खूप एवढ्या लेडीजसाठी त्यांनी
एकनाथ शिंदे जी अच्छा काम कर रहे हैं।
क्यों जीतेंगे एकनाथ शिंदे? क्या मुझे बताओ, क्या अच्छा काम कर रहे हैं, बताओ.
अब ये सब निकाले हमारे लिए तो सब अच्छा काम कर रहे हैं वो।
ऐसा नहीं है कि वो कार्यकर्ता की समय मतलब मुख्यमंत्री होके काम नहीं करते, वो कार्यकर्ता को कैसे क्या सुविधा चल रहा है, क्योंकि उन्होंने छोटे से बड़ा होना सीखा है, इसके लिए और हमको अभिमान है.
जो जरूरत है वो दे रहे ना आम्हाला.
अहो, शाखा क्रमांक एकशे एकोणीस,
हा, एक सौ
हा, एकशे एकोणीस, एकशे.
एकशे एकोणीस शाखा क्रमांकामधून मी या महिलांशी बोलवतो. सगळे हे कार्यकर्ते सुद्धा आहेत आणि महिलांची झुंबड जी आहे इथे फॉर्म भरण्यासाठी आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक शाखांमध्ये, महायुतीच्या असेल किंवा विरोधकांच्या महाविकास आघाडीच्या पक्षाच्या शाखांमध्ये असे फॉर्म भरले जातात आणि हे फॉर्म भरले गेल्यानंतर प्रत्येक महिलेला म्हणजे घरामधील दोन लोकांना, दोन बहि बहिणींना पैसे सुविधा मिळणार आहे. पण काही जाचक अटी अटी सुद्धा आहेत आणि हे पैसे पदरात पडणार नाही असं लोकांचं म्हणणं आहे. अटी थोडे जाचक आहेत का?
नाही, असं त्यांना काही काही लोकांना वाटतंय, पण आमची तर पूर्ण खात्री आहे की ते पैसे हे लोकांना भेटणार.
असं काय
आतापर्यंत अशी कुणी सुविधा काढलीच नव्हती. आमच्या एकनाथ साहेबांनी हे मुख्यमंत्र्यांनी काढले ना, तर सगळ्यांना खात्री आहे. कारण आतापर्यंत कुठले बाकीचे आले कार्यकर्ते कुणी असं काही केलंच नाही ना.
मुख्यमंत्र्यांनी का नाही काढले?
मग त्यामुळे सगळी खुश आहेत, सगळी फॉर्म भरतायत, सगळी तुटून पडलेत आणि सगळ्यांचे ते ज्यांच्या डोक्यामध्ये ते कामं होत आहेत, म्हणजे फॉर्म भरलेत.
विरोधक तर जास्त आमचं पण अ, प्रतिसाद एवढे ते- तेवढे त्या शाखेत प्रतिसाद आहे, ते सद सुद्धा पडते.
हा हा त्यांच्याकडे
तर एकशे एकोणीस शाखांमधून मी रिव्ह्यू करत होतो की लाडकी बहीण योजना जी आहे त्याचं काम कसं सुरू आहे. पण राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये अशा प्रकारची गर्दी पाहायला मिळते. बँकेच्या समोर गर्दी असेल, शाखांच्या समोर गर्दी असेल किंवा कलेक्टर ऑफिसमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांचीही झुंबड उडाली आहे, त्यांनी तेही कामाला लागले आहेत. ही परिस्थिती आता टागोर नगर या शाखेच्या समोर मी पाहिली. मी आणखी एका ठिकाणी जाणार आहे आणि लाडकी बहीण योजने योजनेसंदर्भात uddhav thackeray गटाची शाखा असेल किंवा congress गटाची शाखा असेल तिथे काय वातावरण आहे हे सांगणार आहे. uddhav thackeray यांच्या गटाची शाखा आहे, पाठीमागे आहे, मी तिथे जाणार आहे. पण एकनाथ शिंदे गटाची शाखा जी होती एकशे एकोणीस क्रमांक, तिथे काय वातावरण होतं हे मी पाहिलं. uddhav thackeray गटाच्या शाखेसमोर नेमकं काय वातावरण हे सुद्धा पाहणार आहे. काही लोक तिथं बसलेले आहेत, त्या त्या लोकांशी आपण बोलूया. राज्य सरकारची योजना आहे लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर वयस्करांसाठी आहे, विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्यासाठी सुद्धा काही योजना आहेत आणि निवडणुका तोंडावर आहेत. साहेब नमस्कार, काय नाव काय नाव तुमचं?
बाबू.
बाबू, तुमचं नाव काय?
गोवर्धन. गोवर्धन.
गोवर्धन. आप तुमचं नाव काय?
किरण सिंग.
किरण सिंग. तुमचं नाव?
हर्षदा कानडे.
हर्षदाजी, सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, माहिती आहे?
माहिती आहे, हा माहिती पडलं.
चांगली आहे की कसं आहे?
चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे, हो चांगली आहे.
त्याच्यामध्ये काही तुम्ही फॉर्म भरला तुमच्या घरच्यांनी?
नाही, अजून भरायचा आहे फॉर्म, भरला नाही. हो.
तुम्ही भरला फॉर्म?
अजून नाही है.
नाही.
नाही.
किती पैसे मिळणार आहेत?
पंद्रह सौ तो सुन रही हूँ.
पंधराशे मिळणार.
हाँ.
किती मिळणार आहे?
पंधराशे रुपये.
हा, तर मला सांगा की याच्यावर टीका पण विरोधक टीका करतात की काय हे फक्त निवडणुकांसाठी योजना आणली आहे. काय वाटतं तुम्हाला, खरंच आणली आहे की निवडणुका आहेत म्हणून?
नाही नाही, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली आहे.
चांगली आहे. तुमचं नाव काय?
गोवर्धन
गोवर्धन. काय करता?
फेरी चंदन.
फेरी का धंधा. ये लाड़की क्या बहना, हाँ, मध्य प्रदेश में जो थी वही अभी महाराष्ट्र में आ गई है. ये अच्छा हुआ महिलाओं के लिए?
क्या कर रहा है सरकार तो अच्छा है ना.
अच्छा,
हाँ, लड़के लिए लोग को अच्छा है ना, देने का है पाँच सौ पंद्रह सौ रुपये तो अच्छा है वो लोग।
पंद्रह, हाँ, लेकिन पंद्रह सौ रुपये देंगे, रोजगार जरूरी है कि पंद्रह सौ रुपये जरूरी?
तो रोजगार तो चाहिए ना, वो तो लेडीज लोग को दे रहा है ना, जेंट्स लोग को का कुछ नहीं है.
हाँ, ये तुम आपको नहीं मिलेगा.
आपको नहीं, आदमी को नहीं,
लाडका भाऊ पाहिजे. अभी लाडकी बहीण आहे ते
इनको ही मिलेगा, इनको ही मिलेगा.
नाही, लाडका भाऊ पाहिजे का योजना?
वो तो चाहिए ना.
चाहिए पाहिजे का लाडका भाऊ योजना पाहिजे?
हाँ.
आता सांगतील मुख्यमंत्री ते काय सांगणार आपण.
मग तुम्हाला काय वाटतं की लाडकी बहीण जरी आपण म्हटलं तर की जे भाऊ असतात ते बेरोजगार असतात.
पण दिले पाहिजे लाडक्या भावांना पण. एकदमच कोण कामाधंद्याला नसतात ना, घरी बसूनच तेवढं तरी चालतं त्यांचं आहे ना. हात पाय अपंग आहे काय आहे तेवढ्यावर तर राहतात ना, सुनांच्या जीवावर राहत नाही.
आता काल मी भांडूपमध्ये होतो. भांडूपमध्ये एक ताई असं म्हणाल्या की पंधराशे देताय तुम्ही, काय मोफत देताय, मोफत नका देऊ, आम्हाला रोजगार द्या. काय केलं पाहिजे? हे मोफत दिलं पाहिजे की?
चाहिए बराबर, रोजगार नहीं रहेगा पंद्रह सौ लेके क्या करेंगे? हम्म रोजगार तो चाहिए भाई अपने को, फिर चाहे बच्चे हो करेंगे तभी तो आएगा ना.
हा,
रोजगार एक बार दोगे, रोजगार तो हमेशा के लिए रहेगा ना. वही तो नहीं कर रही है ना, वही करना चाहिए अभी. रोजगार तो देना चाहिए ना. जो सैलरी है उसी में खा रहे हैं, वो भी नहीं, वेतन भी नहीं बढ़ रहा है.
अभी ये बताओ, तीन सिलेंडर मिलने वाले हैं एक साल में. हाँ, एक साल में
एक साल तीन.
अभी निकला
अभी नहीं घोषित कर दिया सरकार, तो ये अच्छा है कि?
नहीं? अच्छा है अगर तीन दिया तो, लेकिन वो सिलेंडर का भाव वो तो बढ़ रहा है भाई.
हाँ,
पहले तो शुरू में कितने में बाटला छुड़ाया, अभी आठ से बारह सौ तेरह सौ बाटला का अगर गया तो इमरजेंसी में चौदह सौ ले रहे हैं. क्या करेंगे भाई, पब्लिक किधर से लाएगी? वो तो देखो महंगाई.
अच्छा, ये महंगाई महागाई आहे का होत?
महागाई आहे ना, महागाई आहे. भाजी घ्यायला जा आता पंचवीस चाळीसच्या खाली नाही भाजी, काय घेणार? महागाई तर एवढी आहे वाढलेली. मग शंभर रुपये किलो टमाटे.
मग हे मोफत देणं चांगलं आहे की हर्षदाजी, हे मोफत देणं चांगलं आहे की महागाईवर नियंत्रण करणं चांगलं आहे, रोजगार निर्मिती करणं चांगलं आहे?
महागाईवर जरा हे कंट्रोल केलं पाहिजे असं.
तुमचं नाव काय?
मी अर्चना गडकरी.
खूप कान देऊन ऐकताय.
हो, ते नाही तिथेच आहे. <laughs> ते काय मला काय माहिती नाही ना हे लोक काय असं कसं.
आता आता मला सांगा, मी लोकांमध्ये फिरतोय की लाडकी बहीण योजना जी आहे खरंच महिलांना आधार होईल का?
काय आता दिलं तर बरंच आहे ना.
हां, मिळेल असं वाटतं?
मिळालं पाहिजे ना. मिळालं पाहिजे. हो, कंपल्सरी एकदम.
तुम्हाला तुम्हाला वाटतं मिळेल म्हणून?
हां, मिळेल तर हां.
काही लोक म्हणतात की सरकारने एकदा योजना घोषित केली, तीन चार महिने मिळणार आणि नंतर बंद होणार.
नाही, मिळेल ना, मिळेल मिळेल.
ऐसा तो नहीं होना चाहिए, ऐसा नहीं होना चाहिए। है वो कर रहे हैं तो करेंगी।
हा शब्द तर शब्द त्यांचा, करणार ते.
मिळेल, मिळतील का?
सांगता नाही येत. जेव्हा भेटतील तेव्हा खरं करायचं की भेटणार आहेत म्हणून. आपण सगळेजण असं बोलतात आहे की हे दोन तीन महिने चालू होईल आणि नंतर बंद करतील. जसं इलेक्शन
असं का का लोकांना असं का वाटतं की सरकारने एखादी योजना केली ती थोडेच दिवस मिळेल आणि बंद होईल? हे लोकांना का वाटतं? सरकार तर एकदम ठामपणे योजना घोषित करत असतं.
ठामपणे करत असतं, पण आधीचे जे न्यू- अ, योजना दिलेल्या असतात त्याच्यावरूनच, त्या अनुभवांवरूनच बोलतात ना, की नंतर असं त्यांना वाटतं की परत इलेक्शन आलं, पुढे काय होईल माहीत नाही, तर मग दोन तीन महिने तरी भेटतात ते तर ठीक आहे, असं म्हणून त्यांना असं वाटतं की दोन तीन महिनेच भेटतील. सगळेजण तरी असंच बोलतायत. आणि मला तरी वाटतं त्या योजनेपेक्षा ही महागाई आणि रोजगार द्या तुम्ही. हां, महागाई कमी करा, रोजगाराचे नवीन नवीन व्हराय ते दाखवा ना, की हे मोफत तर आहे, ते ते थोडंसं त्यांना कुठेतरी वाटतंय की म्हणजे हे मोफत आहे, काहीच फ- हे नाहीये, तर दोन तीन महिने तरी चालेल, नंतर तर सांगू शकत नाही असं. जर तेच जर रोजगार दिला असता किंवा कुठे तुम्ही म- महागाई कमी करताय तर त्या थोडंसं जास्त समाधानी झाले असते असं वाटतं.
विधानसभेला काय होईल? महायुती जिंकेल की महाविकास आघाडी?
अ, ते नाही सांगू शकत.
तुम्हाला काय वाटतं?
ते माहीत नाही काय.
कोण जितेगा?
अभी वो नहीं बता सकते भाई।
कोण जित कोण जिंकेल?
काय माहीत नाही आता.
uddhav thackeray चांगले आहेत की अं, एकनाथ शिंदे?
आता सगळेच चांगले आहेत ना.
कोण कोण कोण?
भाई सभी है, इसके लिए कुछ नहीं बोल सकते हैं.
बोलो बोलो, बोल सकते हो, ऐसा कुछ हमारी बात पहुंच जाएगी आप.
नहीं बोल सकते. <laughs> नहीं, इसके लिए
हाँ, डरने का नहीं. देखो, अपने संविधान ने बोला कि कोई भी बात.
ऐसा रहेंगे वो सामने आएंगे. हाँ.
अच्छा, तुमचा फॉर्म कॅन्सल. पण पण लॉकडाऊन मध्ये उद्धव ठाकरेंनी काम केलं का?
लॉकडाऊन मध्ये केलं, पण ते तिथंच राहिले, त्या लॉकडाऊन मध्येच राहिले, काय करता नाही आलं पुढं.
दहा रुपयाचं जेवण वगैरे होतं, दिलं.
काय ताई, काय वाटतं की लॉकडाऊन मध्ये उद्धव ठाकरेच्या सरकारने काम केलं?
केलं तर होतं, पण मी असं असं सांगू शकत नाही की एकदा एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray जे म्हणजे काहीही होऊ शकतं. तर हां.
काही होऊ शकतं. यावेळेला जरा फाईट आहे.
हां, फाईट तर आहे. हां.
आणि या यो या सगळ्या योजनांच्या घोषणांमुळे महायुतीला फायदा होईल?
महायुतीला होईल पण आणि नाही पण सांगू शकत नाही, कारण आजकाल कुठल्याच आपण याचा अंदाज फक्त बांधू शकतो पण सांगू शकत
लोकसभेला तर महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या, मग विधानसभेला का सांगता येत नाही?
नाही सांगता येत एवढं.
काय नाही सांगू
नो एक्स.
अ, लाडकी बहीण योजना या संदर्भात सामान्य लोकांना काय वाटतं, शाखांमध्ये काय सुरू आहे, उद्धव ठाकरेंची शाखा असेल, काँग्रेसची शाखा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसची शाखा असेल, सर्व शाखांमध्ये मी फिरणार आहे आणि आढावा घेणार आहे की या योजनेसंदर्भात महिलांची काय भूमिका आहे. रोजगार महत्त्वाचा आहे की जो योजना ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये विधानसभेच्या निवडणुकाही होत आहेत. प्रत्येक सरकारमध्ये प्रत्येक पक्ष निवडणुका आल्यावर मोठ्या मोठ्या योजना घोषित करतात आणि त्या यो त्या योजनाच्या आधारे मतं मिळवण्याचा प्रयत्न करतात. लोकस लोकसभेमध्ये ज्या प्रकारे मतदान झालं ते मतदान पाहता महायुतीचा प्रयत्न आहे की सरकारला लोकांना अर्थसंकल्पामध्ये दिलासा द्यायचा आणि जो नुकसान जे नुकसान लोकसभेमध्ये झालं होतं ते भरून काढायचं. मी तुम्हाला पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सह Vilas Athawale, news state Maharashtra.